G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
महाराणा प्रताप यांची जयंती कर्जत येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. पाहूया कसा झाला जयंती उत्सवाचा कार्यक्रम.
प्रतापांचा आलेल्या सर्व थोडं वाट घ्या थोडी. पत्रकार साहेब आलेले आहेत. जे गणेशजी जोरे साहेब आपल्या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. समाज बांधवाला विनंती आहे, थोडे पुढे या. आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक साहेब आपल्या ठिकाणी हार्दिक स्वागत. श्री महाराणा प्रताप यांची जयंती या ठिकाणी संपन्न होते. सन्माननीय सकल पवार पक्षाचे जिल्ह्याचे युवकचे अध्यक्ष पप्पूशेठ धुमाळ आपल्या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. आलेल्या सर्वच समाज बांधवांचं हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी पोलीस साहेबांच्या बांधवांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हातून हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांची या ठिकाणी जयंती धुमधडाक्यामध्ये साजरी होत आहे. मान्यवरांना विनंती आहे, रहदारीचा अडथळा होणार नाही, कृपया याची काळजी घ्या. वाहनं जरा जपून चालवा, वाहनं जरा सावकाश चालवा, विनंती आहे. इंजिनियर सकल मराठा समाजाचे माजी समन्वयक इंजिनियर विशाल मांडगे आपल्या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. सन्माननीय बंटी यादव आपल्या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. प्रफेसर धुमाळ आपल्या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. आजचा हा सन्माननीय गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर चिंतामण मुरकुटे आपल्या ठिकाणी हार्दिक स्वागत. सभापती दिलीपराजे जाधव आपल्या ठिकाणी हार्दिक स्वागत. या ठिकाणी सर्व मनोहर तात्या तोरमल आपल्या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, फुले शाहू आंबेडकरांचा. या ठिकाणी आपण सर्वजण आलेला आहात. सरपंच कोरेगावचे सरपंच सन्माननीय युवराज तथा बापूसाहेब शेळके आपल्या ठिकाणी हार्दिक स्वागत. सर्व मान्यवरांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत. कोरे शहराच्या श्रीफळ दशरीफळ कोरे शहराच्या पदस्पर्शाने सर्वांच्या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. सर्वांना विनंती थोडं या ठिकाणी खरं तर या देशामध्ये अनेक योद्ध्यांनी क्रांती केल्या, त्यामध्ये छत्रपती शिवराय असतील, छत्रपती संभाजी असतील, महाराणा प्रताप असतील, असे अनेक योद्धे होऊन गेले. या ठिकाणी सन्माननीय युवराज तथा बापूसाहेब शेळके आपण पेश करूया. आजचा हा जयंतीचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. तुम्हा सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी सकल मराठा समाजाचे समन्वयक रावसाहेब दांडे या ठिकाणी प्रतिमा पूजन करीत आहेत. पप्पूशेठ धुमाळ या ठिकाणी प्रतिमा पूजन करीत आहेत. पोलीस अधिकारी याचबरोबर डॉक्टर आणि या ठिकाणी अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक लोकनेते अंबादास पिसाळ हे या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करीत आहेत. याचबरोबर पोलीस अधिकारी साहेबांनी या ठिकाणी प्रतिमेचं पूजन केलेलं आहे. माजी उपसरपंच गंगासिंग परदेशी आपण प्रतिमेचं पूजन करून घ्या. हरिभाऊ मुरकुटे पैलवान आपणही कृपया प्रतिमेचं पूजन करून घ्यावं अशी आपल्याला विनंती. सिंग साहेब आपल्याला विनंती आहे, कृपया आपण थोडा वर या. सिंग साहेबाला विनंती, आपण स्टेजवर येऊन प्रतिमेचं पूजन करावं अशी आपल्याला समाज बांधवाची विनंती आहे. महाराणा प्रतापांचा आपण खरं तर आलेला आहात आणि आपण या येण्यानं या जयंतीचा गोडवा या ठिकाणी वाढलेला आहे. जगाच्या पाठीवर अनेक योद्धे होऊन गेले, त्याच.
आज संपूर्ण देशामध्ये महाराणा प्रताप यांची जयंती साजरी होत आहे. अशाच पद्धतीने अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे देखील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मोठ्या उत्साहात जयंती उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेला अभिवादन केले आणि मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.